हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. अतिशय सुवर्ण योगात ही गुरुपौर्णिमा जी आहे तर ती यावर्षी साजरी केली जाणार आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ 9 जुलैला रात्री 1:36 होणार आहे आणि याची समाप्ती ही 10 जुलैला रात्री 2:06 होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार गुरुवारी ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. जेव्हा गुरुपौर्णिमा ही गुरुवारी येते तेव्हा त्या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी आपल्या गुरूंची सेवा उपासना केली जाते. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. त्यामुळे सर्व कामात यश मिळेल, करोडोंचे कर्ज फिटेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे स्वामी पूर्ण करतील. तुमच्या मागे असणारे सर्व संकट अडचणी नष्ट होतील. तर अशा कोणत्या झाडाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं आणि त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व प्रकारची झाडं आणि वनस्पतींमध्ये देवांचं वास्तव्य असतं, ज्याच्या पूजनेने संबंधित देवता किंवा देवतेचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशी सुद्धा संबंधित असतात आणि त्यांच्याशी संबंधित सर्व दोष दूर करून शुभफळ प्रदान ही झाडे आपल्याला करत असतात. आपल्या हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखं पूजनीय मानलं जातं आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी वटवृक्षाची पूजा करत असतो. एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवी देवता वास करत असतात आणि ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होत असते आणि त्यांच्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात.
ज्योतिष आणि धार्मिक दृष्टिकोनातून पूजनीय आणि उपयुक्त मानल्या जाणाऱ्या पवित्र वृक्षांबद्दल तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्यावर सतत संकट अडचणी येत असतील, तुम्हाला दिवसेंदिवस अडचणींना सामोरं जावं लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न आणि कष्ट करत आहे, पण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, त्यामुळे तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा तुमच्या घराला कोणी दोष लावला असेल, घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, त्यामुळे घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील, तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे. हे जे झाड आहे तुम्हाला मी सांगणार आहे, तर हे झाड शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा यामुळे दूर होतात. आपल्याकडे चोहोबाजूनी पैसा येऊ लागतो. तसेच या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या कुंडलीतील नवग्रह जो आहे तर तो सुद्धा मजबूत होतो. नवग्रहांचे काही अशुभ परिणाम आपल्या कुंडलीवरती होत असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. चाफ्याची फुलं मिळाली तर स्वामींना चाफ्याची फुलं अर्पण करायची आहेत किंवा तुम्ही इतर पिवळ्या रंगाची फुलंही अर्पण करू शकता. यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. गोडाधोडाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं गाईचं दूध आणि थोडीशी हळद टाकायची आहे. एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा नसेल तर तेलाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा घेऊन तुमच्या घराजवळच असणाऱ्या औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. औदुंबर वृक्षाला उमराचं झाड सुद्धा म्हटलं जातं. जिथे स्वामींचं मंदिर असेल, केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला औदुंबर वृक्ष हे मंदिराच्या बाहेर लगेचच दिसेल किंवा तुमच्या घराच्या आसपास असेल तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. फक्त या झाडाची सावली तुमच्या अंगावरती पडेल एवढं मोठं झाड हे असायला हवं. यानंतर या झाडापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे जल तुमच्या हाताने या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला झाडाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उजवा हाताचा स्पर्श या झाडाला करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छाही व्यक्त करायची आहे.
इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर आपलं मस्तक या झाडाला टेकवायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला स्वामींना, गुरूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या मुलांच्या संबंधित काही अडचणी असतील तर तुम्हाला मुलांना सोबत घेऊन जायचं आहे आणि मुलांना सुद्धा या झाडाला स्पर्श करायला लावायचा आहे. साक्षात स्वामी निवास, दत्त निवास असलेलं हे पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबराची ख्याती आहे. हे झाड 21 गुणांनी परिपूर्ण आहे आणि सद्गुरू माऊलींनी म्हणजेच दत्तांनी या झाडाखाली साधना केली होती आणि या औदुंबराला भूतलावरती कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच पौर्णिमेला या झाडाचं पूजन जो व्यक्ती मनोभावे भक्तीने करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तसेच या झाडाचं दर्शन घेतल्यामुळे त्या व्यक्तीची उग्रता शांत होईल आणि या झाडाला प्रदक्षिणा केल्यामुळे अपत्य प्राप्ती होऊन सर्व पापही नष्ट होतील आणि इच्छित फलप्राप्ती होईल. म्हणून या दिवशी जर आपण या झाडाची पूजा करून या झाडाला प्रदक्षिणा केल्या तर आपल्या पदरी पुण्य पडत असतं आणि हेच पुण्य आपल्याला वाईट वेळेमध्ये, वाईट काळामध्ये कामी येत असतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे धनधान्य, संपत्ती, आरोग्य, सर्व प्रकारचं ऐश्वर सुद्धा प्राप्त होत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नये. इतर सर्वजण हा उपाय करू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.